viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे वांगं करणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलं. तेल छान तापलं की त्यातच जिरं आणि मोहरी टाकून घेऊया. जिरं मोहरी छान तडतडलं की त्यातच आपण जराशी हिंग टाकूया. त्यातच आपण खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, शेंगदाणं हे ते सर्व मिक्स करून पेस्ट करून घेतली, ती सुद्धा टाकूया. छानपैकी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. त्यातच आपण छोटे छोटे वांगे आहेत त्याला मधनं काप करून घेतलं आहे, ती सुद्धा टाकूया. आता व्यवस्थित असं परतून घेऊया. व्यवस्थित असं परतून घेऊया आणि त्यातच 1-1.5 ग्लास जेवढं पाणी ओतूया. चवीनुसार मीठसुद्धा टाकूया. आपण 1-1.5 ग्लास जेवढं पाणी ओतलं. आता छानपैकी वांगं शिजू देऊया. ते वांगं छानपैकी वांगं शिजून झालं आहे आणि रस्सासुद्धा घट्ट झाला आहे. ते एकदा नक्की करून बघा खारं वांगं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.